निवडणुकांचे वेध सगळीकडेच लागलेले आहेत. मुंबई पालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आशिष शेलार यांनी पुन्हा एकदा शिवसेनेवर अप्रत्यक्ष टीका केलेली आहे. एका बाजूला इतरांना रात्रीचा बाजार आठवतोय, पण भारतीय जनता पार्टी आठवडी बाजार भरवून शेतकरी आणि सामान्य माणसांचाच विचार करतेय, असा टोला आशिष शेलार यांनी लगावलाय. लालबागमध्ये संत शिरोमणी सावतामाळी आठवडी बाजार भरवण्यात आला, त्यावेळी शेलार बोलत होते.
एका अर्थाने स्वास्थ्याची चिंता नाही, स्वास्थ्य बिघडवण्याची गोष्ट करताय. आणि अशा मुंबई महापालिकेच्या मंड्यांमधली अवस्था बिकट असताना काही लोक, काही नेते त्यांना बाजार आठवतो तो रात्रीचा बाजार करण्याचा. आणि त्यामुळे एका बाजूला रात्रीचा बाजार मांडतायत आणि दुसऱ्या बाजूला भारतीय जनता पक्षाचे आमचे सहकारी हे शेतकऱ्यांचा आठवडी बाजार मांडतायत आणि हे सुद्धा मुंबईकरांना सांगण्याची वेळ आहे.